नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. आज आपण baglan या प्रदेशातील सौंदाणे येथील dunda killa तसेच ajmera jogeshwar मंदिर हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. आज पहाटेच आम्ही dunda killa पाहिला, येथील दुंदेश्वर महाराजांचं मंदिर बघितले आणि पुढे देवळाणे येथील मंदिर पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. देवळाणे हे गाव सटाण्यापासून सोळा किलोमीटर अंतरावर असलेल्या दोढाणे नदीच्या तीरावर निसर्गरम्य परिसरा गावतळ्याच्या किनाऱ्यावर प्राचीन जोगेश्वर शिवमंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंथी हे मंदिर हेमाडपंथी भूमिज शैलीतील आहे. खानदेशाच्या या गावामध्ये बाराव्या शतकातले एक सुंदर मंदिर आहे. इसवी सन सातशे पंच्याऐंशी ते आठशे दहा या काळामध्ये देवळाणे येथे जोगेश्वराचे मंदिर बांधण्यात आले. खजुराहोच्या शिल्पांप्रमाणे काही शिल्पे त्या प्रकारची आहेत. हे मंदिर पूर्वाभिमुख असून दोधेश्वरहून येणारी दोध्यान नदी व ओढा या जलप्रवाहाच्या संगमावर हे सुंदर शिल्प साकारलेले आहे. तेराव्या शतकातील यादववंशीय राजा रामदेव राय आणि वजीर हेमाद्री यांनी या मंदिराची बांधकामे केली आहे असे कळते. त्याच मंदिरांपैकी देवळाणे येथील जोगेश्वर मंदिर बांधले. या मंदिराच्या परिसरात चांदीची नाणी ब्रिटिश काळामध्ये संशोधनाच्या दरम्यान सापडली. या नाण्यांच्या पुरावानुसार ही नाणी कलचुरी घराण्यातील इसवी सन सहाशे पंचवीस ते इसवी सन सहाशे तीस या काळातील कृष्णराज राजाचे चांदीचे नाणे सापडलेले आहेत. ही नाणी गुप्त काळातील नाण्यांशी मिळतेजुळती आहेत, त्यामुळे याचा असा प्रकारे अंदाज काढण्यात येतोय. पूर्वी या परिसरामध्ये कलचुरी घराण्यातील राजवाड असावी. इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवच्या काळामध्ये सोनज म्हणजे मालेगाव या ठिकाणी येथील पेठेवर आक्रमण करण्यासाठी राजपूत घराण्यातील पवार समाजातील देवसिंग व रामसिंग हे दोन बंधू जात असताना ते या मंदिरामध्ये मुक्कामासाठी थांबले होते. त्यावेळी काही कारणाने दोन्ही भावांमध्ये संघर्ष झाला. त्यावेळी रामसिंग हा रागाने निघून गेला व देवसिंगाला हा परिसर आवडल्यामुळे त्याने या ठिकाणचे जंगल तोडून या परिसरामध्ये गाव वसविले. त्याच्या नावानुसार व मंदिराच्या नावामुळे या गावाचे नाव देवळाणे असे पडले.
या मंदिरावरील कळस हा सिमेंटचा गिलावा केल्यासारखा दिसतो. कोण्या एका गावकऱ्याने देवाला कळस चढविला, तर अन्य काहींच्या मते ब्रिटिशकालीन पुरातत्व विभागाने दुरुस्तीच्या नावाखाली हा केलेला उद्योग आहे. पण या सर्व प्रकारामुळे मूळ मंदिराचे सौंदर्य कुठेतरी हरवले आहे. या मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर या मंदिराची कलाकुसर पाहून आपल्याला खरंच आश्चर्य वाटेल. या मंदिराच्या आतील बाजूला कोरीव शिल्प कोरलेली आहे. येथील कोरीव काम पाहून आपल्याला मंत्रमुग्ध झाल्यासारखे होते. शिल्प मंदिराची रचना गर्भगृह, अंतराळ, सभामंडप आणि मुखमंडप अशा स्वरूपाचे आहे. चांदणीच्या आकाराच्या अष्टकोनी दगडी चौथऱ्यावर मंदिराची खूपच छान उभारणी केलेली आहे. मुख मुखमंडपापुढील मूळच्या विशाल नंदीचे शिर मात्र तुटलेले आहे, त्यामुळे आपले मन खिन्न होऊन जाते. या नंदीवर अलंकार व वस्त्रे कोरलेली आहेत. मूळ मंडप हा नक्षीदार व चार शिल्पजडित स्तंभांवर कोरलेला आहे. स्तंभांची एकावर एक अशी दोन स्तरांमध्ये रचना आहे. शिल्पशिलांची वेगळी जोड दिलेली दिसते. मंदिराच्या छतावरील नक्षीकाम अधिकच सुरेख आणि सुंदर आहे. हे हे कसे केले असावे याचे आपल्याला आश्चर्य वाटून राहते. या शिल्पांच्या कलाकृती आपण कागदावर जरी उतारा केला तरी आपल्याला ते कठीण आहे. तर या दगडावरती ह्या कलाकृती कशा निर्माण केल्या असावे खरंच अद्भुत आहे आणि विचारांच्या पलीकडलेही आहे. शिल्पकामाची एक वेगळीच कलाकुसर आपल्याला पाहून आश्चर्याचा धक्काच बसेल. वर्तुळाकार घुमटावर छताच्या मधोमध बासरी वादन करणाऱ्या गोपाळकृष्णांची प्रमाणबद्ध अशी मूर्ती आहे. तसेच छताच्या परिघावर छोट्या आकाराच्या गोपिका आहेत, त्या फेर धरून वाद्य वाजवित आहेत. शिल्पकृतींची प्रमाणबद्धता आणि लयबद्धता हे पाहून आपल्याला आश्चर्य वाटेल. मुखमंडपाच्या पुढचा सभामंडप हा बारा स्तंभांनी तोलून धरलेला आहे. सभामंडपाच्या खांबांवर नाजूक असं नक्षीकाम आहे. धार्मिक विधी करण्यासाठी या मंडपाची रचना केली असावी. येथे आणखी एक छोटेसे दालन आहे. डाव्या कक्षामध्ये महिषासूर मर्दिनीचे शिल्प कोरलेले आहे.
तर येथील उजव्या कक्षामध्ये गणपती व रिद्धी-सिद्धी या मूर्ती आहेत. गौरीशंकराला आवडता खेळ म्हणून सळीपाट कोरलेला आहे. सभामंडपाच्या मध्यभागी मोठ्या वर्तुळाकार कासवांचे शिल्प कोरलेले आहेत. छताकडे मोठ्या संख्येने शिल्पाकृती कोरलेल्या आहेत. सभामंडपावरील छतावर गोपाळकृष्ण आणि गोपिका यांनी फेर धरलेला दिसतोय. छत आपल्या पाठीवर तोडून धरणारे यक्ष प्रत्येक स्तंभांच्या शिरोभागी गटागटाने शिल्पित केलेले आहेत. त्यांना प्रत्येकाला चार हात दाखविले असून ते दोन हात छताला आधार देत आहेत, तर उरलेले दोन हात वाद्य वाजवत आहेत. त्यातील काही जण शंखनाद करीत आहेत. त्या यक्षांच्या हसऱ्या चेहऱ्यावरून शिल्पकाराला असे सांगायचे आहे की कष्टकरी ही या काळामध्ये आनंदी होते. छतावरील काही भागामध्ये युद्धाचे प्रसंग कोरलेले आहेत व उंटावरून लढणारे योद्धे तसेच त्यांच्या मागोमाग हत्ती व घोड्यावरून आवेशात चालणारे स्वार दिसत आहेत. काही ठिकाणी आवेशपूर्ण भागामध्ये कुस्ती खेळणारे मल्लांची जोडी आहे, तर कुठे नागबंध, पाने फुले आणि भौमितिक रचना आहेत. प्रत्येक कक्षाच्या टोकाला प्रत्येक कक्षाच्या टोकाला विविध प्रकारची कीर्तिमुखे आहेत. छताकडील काही शिल्पशिलांमध्ये युद्धांचे प्रसंग आहेत. त्याचप्रमाणे गरुडावर आरूढ झालेले विष्णू व त्यांच्याभोवती सर्पाचे गोलाकार जाळी विशेष लक्ष वेधते. अर्धस्तंभावर हंस, मौतिकमाळा व इतर कलाकुसरी यांचे शिल्प आपल्याला पाहावयास मिळते. मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरील लहान गाभाऱ्यामध्ये तोरण भिंतीवर पंचमातृकांचे शिल्पपट्टी कोरलेली आहे. या पंचमातृका राजहंस, ऐरावत, वृषभ, वराह, मनुष्य यावर बसविलेले आहेत. गाभाऱ्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ वरच्या भागामध्ये शंख व चिपळ्या वाजविणाऱ्या नृत्य करीत असलेल्या स्त्री पुरुषांचे शिल्प कोरलेले आहेत. यामध्ये जे नक्षीकाम केलेले आहे ते फारच कलाकुसरीचे आहे. गर्भगृहामध्ये प्रवेश करताना दगडी उंबरठ्यावर सुरेख असे चंद्रशिळा आहे. आत मधोमध उत्तराभिमुख पंचमुखी शिवलिंग आहे. हे हे गर्भगृह चौरसाकृत असून गाभाऱ्याच्या उत्तर दिशेच्या उपभागामध्ये शिवशंकर भगवान पार्वतीच्या सोबत बसलेले आहेत. अतिशय सुंदर असे हे शिल्प आहे. पाठीमागे पूर्व कोनाड्यामध्ये आदिशक्ती पार्वतीच्या चार भुजा असलेली उंच अशी मूर्ती आहे. तिथे चारही हात कोपऱ्यापासून खंडित झालेले आहे. विविध प्रकारची छोटी मोठी शिल्पे मंदिराच्या बाहेरील भागावर कोरलेली आहेत. मंदिराच्या बाहेरील बाजूस खजुराहोप्रमाणे काही शिल्पे कोरलेली आहेत. छोट्या आकाराची ही शिल्पे लांब लांब शिल्पपट्ट्यांवर अतिशय सुंदररित्या कोरलेली आहेत. गर्भगृहामध्ये शिवपिंडीवर असणारे अभिषेकाचे जल बाहेर वाहून जाण्यासाठी या मार्गावर दोन उत्कृष्ट मकर शिल्पे कोरलेली आहेत. त्यांच्या मुखातून येथील पाणी बाहेर पडते. अशी दोन मोठ्या आकाराची व सफाईदार कलाकारी केलेली मकर शिल्पे आपल्याला दिसतात. या मकरांचा भेदक जबडा, अणुकुचीदार दंतपंक्ती, त्यातून बाहेर आलेली जीभ असे हे शिल्प अगदी जिवंत वाटते. वेरूळच्या लेण्यांप्रमाणे काही शिल्पे या ठिकाणी कोरलेली आहेत. मंदिराचा पाषाण हा जवळच असलेल्या दुंदे या ठिकाणच्या पाषाणाशी मिळता जुळता आहे. सरकारने अलीकडे डागडुजी केलेली आहे. हजारो वर्षांपूर्वीचे हे शिल्पमंदिर आपल्याला आजही व्यवस्थित अवस्थेमध्ये पाहता येते. हे मंदिर पाहण्यासाठी आपल्याला किमान एक ते दीड तास लागतो आणि जर अभ्यास करायचा असेल तर पूर्ण दिवसही कमी पडेल. देवळाणे गावासारख्या एकदम आड बाजूला असलेल्या गावामध्ये हे सुंदर असं शिल्प मंदिर म्हणजे या भागातील खजिनाच आहे. मित्रांनो, हे मंदिर पाहण्यासाठी आपण जरूर या मंदिराला भेट द्या. या पुरातन ठेव्याचा आपल्याला सर्वांना गर्व वाटेल, हेवा वाटेल अशा प्रकारची ह्या कलाकृती आहेत. आपले पुरातन देव देवालये, गड किल्ले, त्याचप्रमाणे ऐतिहासिक वास्तू यांना जपण्याची आणि यांचा सांभाळ करण्याची सर्वस्वी जबाबदारी आपण सर्वांवर आहे. अशा पूज्य ठिकाणी कोणत्याही प्रकारची अवहेलना होणार नाही किंवा दुष्कार्य होणार नाही याची आपण दक्षता घेऊया. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. आपण सर्वांना आपले ऐतिहासिक गड किल्ले त्याचप्रमाणे देवदेवालय माहिती पडावीत यासाठी हा व्हिडिओ बनविला आहे. यामधील माहिती ही वेबसाईट तसेच अन्य प्रसारमाध्यमातून संकलित केलेली आहे. यामध्ये चुका त्रुटी असू शकतील, त्याबद्दल क्षमस्व.